Hello everyone, welcome to OO Academy. पहा, DMER मध्ये फार्मासिस्ट किंवा औषध निर्माता या पदासाठी 206 जे आहेत त्या वेकन्सी आलेल्या आहेत. त्या रिगार्डिंग टेक्निकल सब्जेक्टचा स्टडी कसा करायला पाहिजे, त्यामध्ये कोणते इम्पॉर्टंट सब्जेक्ट जे आहेत ते तुम्हाला स्टडी करायचे आहेत आणि कशा पद्धतीने तुम्ही मार्क्स स्कोअर करू शकता, या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये फार्मसिस्ट म्हणजेच औषध निर्माता याच्यासाठी न्यू बॅचेस जे आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. तसेच जे लेक्चर्स आहेत त्याचे व्हिडिओज तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता आणि ते व्हिडिओज डाउनलोड देखील करू शकणार आहात. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 801045 8010457760 या नंबरवरती. पहा, तर आता आपण बघणार आहोत की DMER मध्ये फार्मासिस्ट या पदाचे जे काही वेकन्सीज आलेले आहेत त्या रिगार्डिंग तुम्हाला सिलेबस कोणता स्टडी करायचा आहे आणि कशा पद्धतीने तुम्हाला प्रिपरेशन करावं लागणार आहे. तर बघा, याच्यासाठी DMER ने जो डिक्लेअर केलेला सिलेबस आहे तो आपण पाहणार आहोत. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की या एक्झाम्समध्ये टेक्निकल आणि नॉन टेक्निकल असे दोन सेक्शन असतात. तर मग या नॉन टेक्निकल सेक्शनमध्ये तुम्हाला इंग्लिश, मराठी, GK आणि मॅथ्स रिझनिंग असे टॉपिक्स आहेत. ठीक आहे, तर त्या रिगार्डिंग बघा, मराठीमध्ये आपण आता नॉन टेक्निकल मध्ये जर पाहिलं तर इंग्लिश या सेक्शनमध्ये तुम्हाला ग्रामर असणार आहे, synonym, antonym, spelling, punctuation, tense हे तुम्हाला प्रिपेअर करायचं आहे. वोकॅबलरीमध्ये इडियम्स अँड फ्रेजेस ज्या आहेत त्या तुम्हाला प्रिपेअर करायच्या आहेत. त्याच्यानंतर fill in the blanks kind of statements जे आहेत ते तुम्हाला एक्झाममध्ये विचारले जात आहेत आणि सिम्पल सेंटेन्स स्ट्रक्चर जे आहे ते विचारलं जाण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे इंग्लिशचा सेक्शन करताना तुम्हाला ग्रामर देखील प्रिपेअर करायचा आहे आणि स्पॉटिंग the error किंवा complete the phrases kind of जे काही क्वेश्चन्स आहेत ते तुम्हाला विचारले जाण्याची शक्यता असते. त्यानंतरचा नेक्स्ट सेक्शन जो आहे नॉन टेक्निकल मधला तो आहे मराठी. मग मराठीचं प्रिपरेशन करताना तुम्ही कोणते कोणते टॉपिक जे आहेत ते प्रिपेअर कराल, तर पहा, त्याच्यामध्ये मराठी व्याकरण असणार आहे. मग व्याकरणामध्ये वाक्यरचना, शब्दार्थ, प्रयोग, समानार्थी विरुद्धार्थी शब्द हे सगळे तुम्हाला प्रिपेअर करायचे आहेत. बऱ्यापैकी लोकांचं ते प्रिपरेशन असतंच, कारण आपण लहानपणापासून समानार्थी विरुद्धार्थी शब्द वगैरे प्रिपेअर केलेले आहेत. तर या सेक्शनसाठी फारसं तुम्हाला एफर्ट देण्याची गरज नाहीये. ठीक आहे, तर हे तरीही हे रीड करून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर प्रसिद्ध पुस्तक आणि लेखक जे आहेत त्याच्यावरती तुम्हाला क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. योग्य जोड्या लावा याच्यावरती पण क्वेश्चन असतात. वाक्यप्रचार, म्हणी, अलंकार, उपमा हे देखील तुम्हाला रीड करून ठेवायचं आहे. ते नॉन टेक्निकल सेक्शनमध्ये मराठी या विषयाअंतर्गत या सेक्शनवरती क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जात आहेत. त्याच्यानंतर नेक्स्ट असणार आहे जनरल नॉलेज.
मोस्ट इम्पॉर्टंट, आता जनरल नॉलेज या सेक्शनवरती जर क्वेश्चन विचारले गेले तर ते करंट अफेअरवरती क्वेश्चन्स जास्त प्रमाणात विचारले जात आहेत. म्हणजे सध्या न्यूजमध्ये जे काही करंट अफेअर सुरू आहे त्याच्यावरती क्वेश्चन्स जे आहेत मोस्टली डिझाईन होतात. आणि त्याच्यानंतर Indian history, Indian geography, Indian constitution याच्यावरती पण क्वेश्चन जे आहेत GK या सेक्शनमध्ये तुम्हाला विचारले जात आहेत. तसंच स्पोर्ट असेल, कल्चर आहे किंवा राईट टू इन्फॉर्मेशन ऍक्ट 2005 आहे, information and technology related basic नॉलेजवरती जे क्वेश्चन्स आहेत ते तुम्हाला या सेक्शनच्या अंतर्गत विचारले जाण्याची शक्यता असते. त्यानंतर आपण बघूया नॉन टेक्निकल, हे झाले नॉन टेक्निकल सेक्शन आणि त्याच्यानंतर रिझनिंग वरती पण क्वेश्चन जे आहेत ते विचारले जाऊ शकतात. आता मोस्ट इम्पॉर्टंट जो सेक्शन आहे तो तुमचा असणार आहे टेक्निकल सेक्शन. तर हे जे काही लॉजिकल ॲबिलिटी, एकदा आपण बघून घेऊयात की रिझनिंग किंवा लॉजिकल ॲबिलिटी याच्यावरती कोणते कोणते टॉपिक तुम्हाला प्रिपेअर करायचे. तर ॲप्टिट्यूड टेस्ट आहे, बेसिक अरिथमॅटिक नॉलेज जे असणार आहे मॅथमॅटिक्स मधलं बेसिक अरिथमॅटिकचं जो नॉलेज आहे लाईक न्यूमरिक असेल, जॉमेट्रिक, स्टॅटिस्टिक्स याच्यावरती जे आहेत ते क्वेश्चन विचारले जात आहेत जनरल लॉजिकल ॲबिलिटी या सेक्शन अंतर्गत. ठीक आहे, तर आपण बघितलं की नॉन टेक्निकल सेक्शन मध्ये मराठी आहे, इंग्लिश आहे, GK आहे आणि रिझनिंग ॲबिलिटी किंवा अरिथमॅटिक जे आहे ते तुम्हाला प्रिपेअर करायचं आहे. हा झाला तुमचा नॉन टेक्निकल सेक्शन. आता आपण बघूयात की जो तुमचा टेक्निकल सेक्शन आहे, बऱ्याच स्टुडंटना हा प्रश्न आहे की फार्मासिस्ट या पोस्टसाठी आम्ही फॉर्म तर फिलअप केलेला आहे पण एक्झॅक्टली आम्हाला टेक्निकल सेक्शनमध्ये कोणते टॉपिक रीड करायचे तर त्याबद्दल आपण डिटेलिंग बघणार आहोत. तर बघा याच्यामध्ये हा जो सेक्शन आहे टेक्निकल सेक्शन, त्याच्यामध्ये फर्स्ट जो टॉपिक तुम्हाला प्रिपेअर करायचा आहे तो असणार आहे ऑफकोर्स फार्मसी आहे, त्याच्यामुळे जनरल फार्माकोलॉजी हा टॉपिक तुम्हाला प्रिपेअर करायचा आहे. मग त्याच्यामध्ये जनरल फार्माकोलॉजीमध्ये काय काय टॉपिक्स आहेत त्या अंतर्गत येणारे टॉपिक बघूयात. तर फर्स्ट टाईप ऑफ ड्रग्ज असणार आहे, त्याच्यानंतर आहे जनरल क्लासिफिकेशन ऑफ ड्रग्ज. ड्रग्सचं जे काही क्लासिफिकेशन केलं जात आहे ते तुम्हाला डिटेल स्टडी करावं लागणार आहे. तसेच बघा ड्रग डोस फॉर्म्स, जे काही ड्रग्ज असतात त्याचं मॅन्युफॅक्चरिंग कशा पद्धतीने होतंय, त्याच्यानंतर त्याचे डोस फॉर्म्स कशा पद्धतीने डिफाईन केले जात आहेत, ह्या सगळ्याची डिटेल इन्फॉर्मेशन आपण त्यामध्ये बघणार आहोत. तसेच बायो अवेलेबिलिटी याच्यावरती पण क्वेश्चन जे आहेत विचारले जातात. त्याच्यानंतर असणार आहे ऍडव्हर्स ड्रग रिॲक्शन. बघा बरेचसे ड्रग्स जे आहेत त्याच्या ऍडव्हर्स रिॲक्शन्स पण होत आहेत, मग त्या केसमध्ये कोणत्या ड्रग्सच्या कोणत्या ऍडव्हर्स रिॲक्शन होऊ शकतात किंवा कोणते जे काही केमिकल कॉम्पोनंट आहे ज्याचे रिॲक्शन्स दिसून येत आहेत याची डिटेल इन्फॉर्मेशन आपण या टॉपिकमध्ये पाहणार आहोत. जे काही बॅचेसचे स्टुडंट आहेत त्या सर्वांना माहिती आहे की आपण हा टॉपिक जो आहे डिटेलिंगमध्ये कव्हर करत आहोत. ठीक आहे, तर बघा ऍडव्हर्स ड्रग रिॲक्शन आहे, रोल ऑफ अँटीबायोटिक्स आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आपण जेव्हा मेडिसिन्स घेतो त्याच्यामध्ये अँटीबायोटिक्स काइंड ऑफ मेडिसिन्स पण असतात, तर त्या अँटीबायोटिक्सचा रोल काय असणार आहे हे आपण त्या टॉपिकमध्ये शिकणार आहोत. त्याच्यानंतर आहे क्लिनिकल फार्माकोलॉजी.
Then असणार आहे न्यूरो फार्मेकोलॉजी, म्हणजे क्लिनिकल फार्मेकोलॉजी अंतर्गत कोणत्या काइंड ऑफ ड्रग जे आहे क्लिनिकल फार्मेकोलॉजीचा पार्ट आहे. न्यूरो फार्मेकोलॉजीमध्ये आपण बघणार आहोत कोणत्या काइंड ऑफ ड्रग्ज आहेत, त्याच्यामध्ये कोणते केमिकल कॉम्पोजिशन्स वगैरे प्रेझेंट असणार आहेत. त्यानंतर आहे psychopharmacology, cardiovascular pharmacology, pharmacy epidemiology आणि डेंटल फार्मेकोलॉजी. बघा, हे सगळे फार्मेकोलॉजीचे टाइप्स आहेत आणि ते आपण डिटेलमध्ये कव्हर करणार आहोत. ठीक आहे. नेक्स्ट मोस्ट इम्पॉर्टंट जो टॉपिक आहे, जो तुम्हाला प्रिपेअर करावा लागणार आहे, ते म्हणजे फार्मसीचे ऍक्ट्स आहेत. Pharmacy Act 1948 and Drugs and Cosmetic Act 1940 and त्याचे अमेंडमेंट्स. सो जेव्हा तुम्ही प्रिपरेशन करत असाल, हा टॉपिक तुम्ही स्किप करू शकत नाही, कारण most of the MCQ type of questions जे आहेत ते या फार्मसी ऍक्ट वरती विचारले जात आहेत. त्याच्यामुळे फार्मसी ऍक्ट 1948 आणि ड्रग्ज अँड कॉस्मेटिक ऍक्ट 1940 आणि दोन्ही ऍक्टचे जे अमेंडमेंट्स आहेत ते तुम्हाला प्रॉपरली प्रिपेअर करणं गरजेचं आहे. जर तुम्ही डेमो लेक्चर पाहिलं असेल तर याच चॅनलवरती डेमो लेक्चर जे आहे ते या ऍक्ट वरती डेमो लेक्चर मीच घेतलेलं आहे आणि ते अपलोड पण केलेलं आहे. ठीक आहे. तर त्याच्यामध्ये मी फार्मसी ऍक्ट 1948 जो आहे त्याचं इंट्रोडक्शन किंवा काही पोर्शन जो आहे तो तुम्हाला शिकवलेला आहे. तर बघा, फार्मसी ऍक्ट तुमच्या एक्झामसाठी मोस्ट इम्पॉर्टंट आहे. दोन्हीही ऍक्ट तुम्हाला प्रॉपरली प्रिपेअर करायचे आहेत. मग त्या ऍक्ट अंतर्गत कोणत्या कमिटीज ज्या आहेत त्या फॉर्म केल्या गेल्या, कशा पद्धतीने ड्रग्स जे आहेत, ड्रग्सची लिस्ट प्रिपेअर केली जाते, हे सगळ्याची इन्फॉर्मेशन जी आहे तुम्हाला या ऍक्ट्समध्ये दिलेली आहे. ठीक आहे. नेक्स्ट जे आहे इंडियन फार्मॅकोपेया आणि ब्रिटिश फार्मॅकोपेया. ऍक्च्युअल इंडियन फार्मॅकोपेया म्हणजे काय, त्याच्यामध्ये ड्रग्स कशा पद्धतीने ऍड केले जात आहेत, ते ब्रिटिश फार्माकोपेयामधून कॉपी केलेलं आहे की नाही, हे सगळ्याची डिटेल इन्फॉर्मेशन आपण त्या टॉपिकमध्ये बघणार आहोत. तर हे जे दोन टॉपिक आहेत मोस्ट इम्पॉर्टंट आहे तुमच्या MCQ type क्वेश्चनसाठी, इंडियन फार्माकोपेया, ब्रिटिश फार्माकोपेया आणि फार्मसी ऍक्ट 1948 आणि Drugs and Cosmetic Act 1940 and their amendments. ठीक आहे. नेक्स्ट जे आहे तो पण टॉपिक इम्पॉर्टंट असणार आहे, तो आहे फूड अँड ड्रग ऍडमिनिस्ट्रेशन. तर हे फूड आणि ड्रग ऍडमिनिस्ट्रेशन हा टॉपिक देखील आपण बघणार आहोत. त्यानंतरचा जो टॉपिक आहे drug storage, logistic and inventory management. बघा, काही जे ड्रग्ज आहेत लाईट सेन्सिटिव्ह आहेत, टेम्परेचर सेन्सिटिव्ह आहेत, मग त्या केसमध्ये त्या पर्टिक्युलर ड्रगच्या स्टोरेज रिगार्डिंग जे काही नॉर्म्स आहेत फॉलो करायला लागत आहेत, मग ते कोणते कोणते आहेत त्याची इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण बघणार आहोत ड्रग स्टोरेज, लॉजिस्टिक आणि इन्व्हेंटरी मॅनेजमेंट या टॉपिकमध्ये. त्यानंतर असणार आहे रोल ऑफ हॉस्पिटल फार्मासिस्ट. बघा, जे काही मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल्स असतात त्याच्यामध्ये आपण हॉस्पिटल फार्मासिस्ट बघतो. मग हॉस्पिटल फार्मासिस्ट म्हणून पहा, ड्रग डिलिव्हर करण्याचं किंवा ड्रग जे आहे पेशंट्सना देण्याचं काम फार्मासिस्टच असणार आहे, पण हॉस्पिटल फार्मासिस्ट म्हणून तुम्हाला आणखी कोणता रोल प्ले करायला लागतो या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन तुम्हाला या टॉपिकमध्ये स्टडी करायची आहे किंवा हा टॉपिक जो आहे तो स्टडी करायचा आहे, रोल ऑफ हॉस्पिटल फार्मासिस्ट. त्यानंतर आहे कम्युनिटी फार्मासिस्ट. मग याच्यामध्ये डेफिनेशन येणार आहे की कम्युनिटी फार्मासिस्ट, बाकीचे सगळे जे काही फार्मसी रिगार्डिंग ज्या लोकांना नॉलेज आहे ते सगळे फार्मसिस्ट म्हणून रोल तर प्ले करतच आहेत, पण मग कम्युनिटी फार्मासिस्ट आणि हॉस्पिटल फार्मासिस्ट यांचा डिफरंट रोल काय आहे, कशा पद्धतीने ते लोकांना काउन्सिलिंग करू शकतात किंवा जनरल अवेअरनेस लोकांमध्ये कशा पद्धतीने वाढवू शकतात, या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन जी आहे ती या टॉपिक्समध्ये दिलेली आहे. तो टॉपिक आहे कम्युनिटी फार्मासिस्ट आणि हॉस्पिटल फार्मासिस्ट. त्यानंतर आहे गुड मॅन्युफॅक्चरिंग प्रॅक्टिसेस. तर ड्रग मॅन्युफॅक्चर करताना कोणते रूल्स आणि लॉज जे आहेत ते फॉलो करणं आवश्यक आहे, जे की कुठे दिलेले असतात तर फार्मसी ऍक्ट्स मध्ये दिलेले असतात. तर त्याची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे आपण गुड मॅन्युफॅक्चरिंग प्रॅक्टिसेस या टॉपिकमध्ये बघणार आहोत. त्यानंतर आहे disinfectant and their concentration used in pharmaceutical and hospital. बघा, the surface असतील किंवा बाकीचे जे काही युजली हॉस्पिटल सर्फेसेस वगैरे असतील तर ते डिसइन्फेक्ट करणं गरजेचं आहे किंवा इक्विपमेंट जे काही तुम्ही यूज करताय ते डिसइन्फेक्ट करणं गरजेचं आहे, त्यावरचे मायक्रो ऑर्गॅनिझम रिमूव्ह करणं गरजेचं आहे. सो that काय होईल, जे काही इन्फेक्शन आहे ते स्प्रेड होणार नाही. त्याच्यामुळे डिसइन्फेक्टंट अँड त्याचं किती प्रमाणात कॉन्सन्ट्रेशन जे आहे तुम्ही फार्मास्युटिकल्स आणि हॉस्पिटलमध्ये वापरणार आहात, तर त्या पर्टिक्युलर डिसइन्फेक्टंट रिगार्डिंग इन्फॉर्मेशन आणि त्याचं किती कॉन्सन्ट्रेशन यूज करायचं आहे त्याची इन्फॉर्मेशन या टॉपिकमध्ये तुम्हाला पाहिजे, disinfectant and their concentration used in pharmaceuticals and hospitals. त्यानंतरचा जो टॉपिक आहे standard list of drugs and consumable required to run hospital, त्याच्यामध्ये EDL आणि ECL list of drugs येणार आहे. EDL याचा अर्थ essential drug list and essential consumable list. तर हे सगळे टॉपिक्स जे आहेत, तुम्हाला बऱ्याच लोकांना हा डाऊट होता की DMERचा आम्ही प्रिपरेशन तर करत आहोत, पण त्याच्यासाठी आम्हाला टेक्निकल सेक्शनमध्ये एक्झॅक्टली कोणते टॉपिक प्रिपेअर करायचे आहेत. तर ज्यांना शक्य असेल तर त्यांनी स्क्रीनशॉट देखील घेऊ शकताय. तुम्हाला हे सगळे टॉपिक्स जे आहेत ते प्रिपेअर करावे लागणार आहेत जर तुम्ही DMER साठी प्रिपरेशन करत असाल तर. हे तुमचे टेक्निकल टॉपिक्स आहेत आणि अकॅडमीमध्ये जी बॅच सुरू आहे त्याच्यामध्ये हे सगळे टेक्निकल टॉपिक्स जे आहेत आपण कव्हर करत आहोत. ठीक आहे. तर बघा, DMER मध्ये ज्या काही वेकन्सी औषध निर्माता किंवा फार्मसिस्ट या पदासाठी आलेली आहेत आणि ही गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे B.Pharm आणि D.Pharm केलेल्या स्टुडंटसाठी, तर त्यांच्यासाठी सिलेबस काय असणार आहे, टेक्निकल सेक्शनमध्ये तुम्हाला कोणते सब्जेक्ट प्रिपेअर करायला लागतील, नॉन टेक्निकल सेक्शन साठी तुम्हाला कोणते टॉपिक्स जे आहेत ते प्रिपेअर करायचे आहेत, त्याची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण पाहिलेली आहे. आणि बघा, ज्यांना बॅच जॉईन करायची असेल त्यांनी लवकरात लवकर बॅच जॉईन करून घ्या, कारण मग तुम्हाला बेसिक पासून आताच नवीन बॅच जी आहे ती सुरू झालेली आहे आणि बेसिक पासून आपण सिलेबस जो आहे तो पुन्हा एकदा सुरू केलेला आहे. त्याच्यामुळे तुमचं सिलेबसचं कव्हरेज कंप्लीट होणार आहे आणि तुमचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचं अनालिसिस देखील बॅचमध्ये प्रोव्हाइड केलं जात आहे. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीचे क्वेश्चन जे आहे तुमच्या एक्झाममध्ये विचारले जात आहेत आणि त्याच अकॉर्डिंगली ही बॅच जी आहे ती डिझाईन केलेली आहे.
ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत त्या तुम्हाला तुम्ही बॅच जॉईन केल्यानंतर तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. ठीक आहे. आणि लेक्चरचे जे व्हिडिओज आहेत ते तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकताय आणि व्हिडिओज डाउनलोड देखील करू शकणार आहात. सेमच जसं DMER ची बॅच, DMER साठी फार्मसिस्टची बॅच सुरू आहे, तशीच लॅब टेक्निशियनसाठी पण नवीन बॅच जी आहे ती सुरू झालेली आहे. आणि त्या रिगार्डिंग पण कोणाला जर गायडन्स हवं असेल किंवा बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8010457760 या नंबरवरती. पहा, या व्हिडिओमध्ये आपण DMER चा टेक्निकल सिलेबस काय असणार आहे किंवा एकंदरीतच कशा पद्धतीने कोणते टॉपिक जे आहेत तुम्हाला प्रिपेअर करायचे आहेत याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन बघितलेली आहे. त्यानंतर तुम्हाला जो काही सिलेबस रिगार्डिंग किंवा इतरही काही DMER regarding जर इन्फॉर्मेशन हवी असेल किंवा गायडन्स हवा असेल तर डेफिनेटली तुमच्यासाठी व्हिडिओज जे आहेत ते बनवले जातील. त्यासाठी या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.